तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बांधकाम अधिकारी अनुपस्थित, आंदोलनकर्त्यांकडून खुर्चीचा सत्कार. अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने भीम आर्मी आक्रमक. यावल उपविभागीय बांधकाम विभाग कार्यालयात अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नसल्यामुळे भीम आर्मीच्या संतप्त कार्यकर्त्यांनी अनुपस्थित अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घालून सत्कार करत आंदोलन केलं. गेल्या काही दिवसांपासून कार्यकर्ते उपविभागीय अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी कार्यालयात जात होते. मात्र अधिकारी वारंवार अनुपस्थित राहत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली. नाराजीचा सूर निर्माण झाला. अधिकारी वेळेवर येत नाहीत, पण त्यांची खुर्ची तरी नेहमी जागेवरच असते, म्हणून तीच प्रामाणिक असल्यामुळे तिचाच सत्कार करायचा, अशी उपरोधिक प्रतिक्रिया यावेळी आंदोलनकर्ते सपकाळे यांनी दिली. या प्रसंगी भीम आर्मीचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर, आकाश बिऱ्हाडे, सागर मेघे, विकी तायडे, विशाल वाघमारे यांच्यासह संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
की कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊ याची मागणी घेणार आहे की या व्यक्तीला निलंबित करा, अन्यथा आम्ही कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊन उपोषण करू आणि तेही आमरण उपोषण राहील, त्याला कोणीही तोडू शकत नाही जोपर्यंत हा व्यक्ती निलंबित होत नाही तोपर्यंत. कारण की या ठिकाणी यांनी माहिती पुरवायला पाहिजे, माहिती पुरवली नाहीये, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार चालू आहे आणि तो भ्रष्टाचार भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काढण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. जय भीम.